दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे महात्मा फुले विद्यालय व ग्रामपंचायत जानोरी यांच्या वतीने मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत मतदान जनजागृती फेरी संपूर्ण गावातून काढण्यात आली. याप्रसंगी जानोरीचे तलाठी किरण भोये, ग्रामविकास अधिकारी नाना खांडेकर तसेच महात्मा फुले विद्यालयाचे शिक्षक मुख्याध्यापक Nikam sir, Bagul sir, Pawar sir, Dive sir, Kapadnis sir, सर्व शिक्षक आदींसह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा व मतदान करावे अशी शपथ देखील घेण्यात आली.
निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
तसेच लोकशाही जिवंत ठेवावी व मतदान करावे असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.